पंढरपूर नगरपरिषदेच्या मंजूर ठरावाप्रमाणे तात्काळ समाज मंदिरास जागा न दिल्यास काशीकापडी समाजाचा आमरण उपोषणाचा इशारा. आज पंढरपूर प्रांताधिकारी कार्यालयात व पंढरपूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांना काशीकापडी समाजाने निवेदन देत ठरावाची नक्कल जोडून तातडीने हा प्रश्न सोडवण्याची मागणी केली. अन्यथा पंढरपूर नगर परिषदेत आमरण उपोषणही करू असा इशारा देण्यात आला. यावेळी पंढरपूर काशीकापडी समाज अध्यक्ष औदुंबर धंगेकर, माजी नगरसेवक रामभाऊ भिंगारे, तुळशीमाळा कारागीर कामगार संघ संस्थापक अध्यक्ष श्रीनिवास उपळकर, समाजसेवक गणेश भिंगारे, दत्तात्रय वाडेकर, योगेश टमटम, शुभम वाडेकर आदी काशीकापडी समाज बांधवाचे शिष्टमंडळ उपस्थित होते.
नमस्कार, मी श्रीनिवास राजाराम उपळकर. आज समस्त काशीकापडी समाजाचे अध्यक्ष औदुंबरजी गंगेकर आणि काशीकापडी समाजाचे पंच माजी नगरसेवक रामभाऊ भिंगारे आणि काशीकापडी समाजाचे समाज बांधव गणेशजी भिंगारे, दत्तात्रयजी वाडेकर, शुभम वाडेकर आणि योगेशदादा टमटम यांच्या उपस्थितीत आज एक शिष्टमंडळ घेऊन मुख्याधिकारी साहेब नगरपालिकेचे जाधव साहेब यांना प्रत्यक्षात भेटून त्याचबरोबर प्रांत कार्यालयात येऊन आम्ही आज निवेदन दिलं आहे. निवेदन देत असताना काशीकापडी समाजाला समाज मंदिरासाठी जागा उपलब्ध उपलब्ध करून द्यावी यासाठी आम्ही मागे एक निवेदन दिलं आहे. त्याच धर्तीवरती नगरपालिकेमध्ये सर्वसाधारण सभेमध्ये 2013-14ला काशीकापडी समाजाला समाज मंदिरासाठी जागा उपलब्ध करून द्यावी या आशयाचा ठराव सर्वसाधारण सभेमध्ये मंजूर झाला आहे. तर या ठरावाच्या आधारावरती माननीय प्रशासक, प्रांत अधिकारी साहेब आणि मुख्याधिकारी साहेब यांनी आम्हाला तात्काळ या ठरावाची दखल घेऊन आम्हाला समाज मंदिरासाठी जे आम्ही जागा नगरपालिकेला सुचवलेली आहे, आमची वस्ती काशीकापडी गल्लीजवळ आहे, त्या ठिकाणी नगरपालिकेची जागा त्या ठिकाणी उपलब्ध आहे, ती जागा आम्हाला मिळावी अशा आशयाचं आम्ही निवेदन दिलं आहे, मागणी केली आहे. पंढरपूर शहरामध्ये विविध समाजाला समाज मंदिरासाठी जागा उपलब्ध करून दिली आहे. त्याच धर्तीवरती आम्ही ही जागा समाज मंदिरासाठी मागत आहोत आणि हा आमचा ठराव मंजूर आहे. तर ठराव मंजूर असल्या कारणानंतरही तुम्ही जागा आम्हाला देत नाही, मग तुम्ही कुठेतरी दुजाभाव करताय. एखाद्या समाजाला अशा प्रकारची तुम्ही वागणूक देऊ नका, तर सगळ्या समाजाला तुम्ही जागा मंजूर उपलब्ध करून दिले, तर काशीकापडी समाजालाही जागा उपलब्ध करून द्यावी, अन्यथा आम्हाला आमरण उपोषण करावं लागेल असं या ठिकाणी मी नमूद करतो.